नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याचं कामकाज येत्या वीस एप्रिलपर्यंत संस्थगित. सहापैकी पाच अध्यादेशावरची विधेयकं संसदेत मंजूर. स्मार्ट प्रणालीद्वारे खनिजांचे साठे कुठे आहेत ते उपग्रहाद्वारे तपासण्यात येत असल्याची महसूल मंत्र्यांची विधानसभेत माहिती. राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपालांनी दिल्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज वेस्ट इंडिज आणि न्यूझीलंड दरम्यान सामना सुरू, न्यूझीलंडची डळमळीत सुरुवात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याचं कामकाज वीस एप्रिलपर्यंत स्थगित करण्यात आलंय. अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात संसदेच्या दोन्ही सभागृहात सहापैकी पाच महत्त्वपूर्ण अध्यादेशांचं विधेयकात रूपांतर करण्यात सरकारला यश मिळालं. भूमी अधिग्रहण अध्यादेश वगळता विमा विधेयक, कोळसा खाण तसंच खनिज उत्खनन विधेयक, दुहेरी नागरिकत्व विधेयक, मोटर वाहन कायदा सुधारणा विधेयक तसंच काळ्या पैशाबाबतच्या विधेयकाचा यामध्ये समावेश आहे. राज्यसभेत काल कोळसा खाणीच्या लिलावासंदर्भातलं कोळसा विधेयक मंजूर झालं. लोकसभेनं चार मार्चलाच हे विधेयक मंजूर केलं होतं. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर ते याबाबतच्या अध्यादेशाची जागा घेईल. या अध्यादेशाची मुदत पाच एप्रिलला संपणार होती. नियमन विधेयक सुधारणा दोन हजार पंधरा हे विधेयकही राज्यसभेत काल मंजूर झालं. लोकसभेनंही काल ते स्वीकारलं. विधान परिषदेचे सभापती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराजे नाईक निंबाळकर यांची काल एकमतानं निवड झाली आहे. काँग्रेसनं शरद रणपिसे यांच्या नावाचा तर शिवसेनेनं नीलम गोऱ्हे यांच्या नावाचा प्रस्ताव काल मागे घेतला. अपक्ष श्रीकांत देशपांडे यांनीही माघार घेतली. त्यानंतर निंबाळकर यांच्या नावाचा प्रस्ताव आवाजी मतदानानं संमत करण्यात आला. निंबाळकर यांची सभापती म्हणून निवड झाल्याचं उपसभापती वसंत डावखरे यांनी जाहीर केलं. सभापती म्हणून काम करताना पक्षपाती धोरण अवलंबलं जाणार नाही अशी ग्वाही निंबाळकर यांनी यावेळी दिली. वीज कंपनीकडून नियामक आयोगाकडे आठ टक्के दरवाढीचा प्रस्ताव सादर करण्यात आला असला तरी सरकार त्यात हस्तक्षेप करून विजेची दरवाढ होऊ देणार नाही अशी ग्वाही ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल विधानसभेत दिली. काल सभागृहात झालेल्या ऊर्जा खात्यावरील चर्चेला ते उत्तर देत होते. खनिज उत्खननासाठी राज्य सरकारनं स्मार्ट प्रणाली आणली असून या प्रणालीद्वारे खनिजाचे साठे कुठे आहेत हे उपग्रहाद्वारे तपासण्यात येत आहे अशी माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात काल दिली.
आज गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचं स्वागत सर्वत्र जल्लोषात आणि उत्साहात करण्यात येत आहे. घरोघरी गुढ्या उभारून रांगोळ्या काढून नववर्षाचं स्वागत आज होत आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल देणारा हा सण सहिष्णुता, सामंजस्य आणि सुसंवाद यांना प्रोत्साहन देणारा आहे, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उगादी, चैती चांद, नवरोज आणि साजिबू चिराओबा चा या पावन पर्वात मी देशवासियांना सणाच्या शुभेच्छा देतो, असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी, राज्यपाल चे विद्यासागर राव तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नववर्षाच्या पहिल्या दिवशी मुंबईत तसंच राज्यात विविध ठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलंय. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला काल नागपूर शहरात विविध महिला संस्था, संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महिला स्कूटर रॅली आयोजित करण्यात आली होती. माजी महापौर अर्चना डेहनकर आणि शिवानी दाणी यांनी या रॅलीत भगवा झेंडा दाखवला. यावेळी गांधी गेट जवळील शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनही करण्यात आलं. लातूर इथे चैत्र पालवी संगीतोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोककला जतन करण्याचा, तरुणाईला लोककलेची माहिती देण्याचा उत्तम पर्याय असल्याचं मत माजी प्राचार्य जाधव यांनी यावेळी व्यक्त केलं. जागतिक क्षयरोग दिनाच्या निमित्तानं जालन्यातील जिल्हा रुग्णालयात जनजागृती गुढी उभारून काल या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. जालना जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीनं जिल्ह्यात क्षयरोग जनजागरण मोहीम राबवण्यात येत आहे. क्षयमुक्त भारत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही क्षयरोग जनजागरण मोहीम गुढी उभारून राबवण्यात येत असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सरिता पाटील यांनी यावेळी दिली. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल मंजुरी देण्यात आली. तसंच दिल्ली आणि केंद्रशासित प्रदेशात पोलीस दलात शिपायापासून उपनिरीक्षक पदापर्यंत होणाऱ्या भरतीत महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणालाही काल मंजुरी देण्यात आली. मात्र यामध्ये निमलष्करी दलात होणाऱ्या भरतीचा समावेश करण्यात आलेला नाही. जम्मू काश्मीरमध्ये आजही सुरक्षा दलाची दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये सांबा जिल्ह्यात मेसारमध्ये सैन्य छावणीवर सध्या सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये कठुआ जिल्ह्यात पोलीस ठाण्यावर काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यात सिद्धनाथवाडीतले जवान सूरज मोहिते शहीद झाले होते. ते चोवीस वर्षांचे होते. आज संध्याकाळी सिद्धनाथवाडीतल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. सूरज यांच्या मागे त्यांची आई आणि भारतीय लष्करात कार्यरत असलेला त्यांचा भाऊ असा परिवार आहे.
पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्याचा दुरुपयोग करू नये असं मत दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केलंय. उत्तर प्रदेशात रायबरेलीच्या एका विद्यार्थ्यानं उत्तर प्रदेशचे मंत्री आझम खान यांच्याविरुद्ध फेसबुकवर केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे पोलिसांनी त्याला अटक केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. सोशल मीडियावर होणारी टीका सहन करण्याची तयारी राजकीय नेत्यांनी दाखवायला हवी असं ते म्हणाले. माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या सहासष्ट अ कलमाखाली अटक केल्यानंतर तीन वर्षाच्या कैदेची तरतूद करण्यात आली आहे. पुण्यात काल ऑल इंडिया नर्सेस फेडरेशनतर्फे जिल्हा परिचारिका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनिल सावंत लिखित परिचारकेच्या व्यथा आणि त्यांच्या जीवनावरील त्वमेय जननी परा या काव्यसंग्रहाचं अनुराधा आठवले यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. आपलं घर संसार सांभाळून परिचारिका आपलं कर्तव्य नेटानं बजावत असतात, त्यांना सुरक्षा पुरवली पाहिजे, तसंच परिचारिकांनाही सर्व सेवा मिळाल्या पाहिजेत असं मत अनुराधा आठवले यांनी यावेळी व्यक्त केलं. पंढरपुरी म्हशींची वाढती मागणी पाहता केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने जागतिक बँकेनं अनुदान दिलेला पहिला कृत्रिम रेतन प्रकल्प पंढरपूर इथे उभारण्यात आला आहे. पंढरपुरी म्हशीमध्ये काही खास गुणवैशिष्ट्ये आहेत. पंढरपुरी म्हैस ही कोणत्याही हवामानात राहू शकते. या म्हशीला सकस आहारच दिला पाहिजे असंही नाही. निकृष्ट दर्जाच्या आहारावरही ती चांगल्या दर्जाचं दूध देऊ शकते आणि दिवसभरातून पाहिजे तेव्हा ही म्हैस दूध देते हे तिचं वेगळेपण आहे. या गुणांमुळे या म्हशीला जागतिक पातळीवर मोठी मागणी आहे. मात्र पैदास कमी असल्यामुळे मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही. या म्हशींची संख्या वाढावी यासाठी पंढरपुरात कृत्रिम रेतन केंद्र सुरू झालंय. जागतिक बँकेनंही यासाठी पाच कोटी रुपये अनुदान दिलंय.
पंढरपुरी म्हशीमध्ये हा पान्हा चोरीचा प्रॉब्लेम अजिबात नाही. हे सर्वात महत्त्वाचं पंढरपुरी म्हशीचं गुणवैशिष्ट्य. हे गुणवैशिष्ट्यच त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळवून देण्यास पात्र ठरवतं पंढरपुरी म्हशींना. तर जागतिक बँक आणि नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड आणि महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ यांच्या सहकार्यानं ह्या पंढरपुरी म म्हशींचा वंशावळ सुधार प्रकल्प आपल्या इथं पंढरपूर इथून चालू झालेला आहे.
या केंद्रामार्फत गावोगावी जाऊन शिबिराच्या माध्यमातून म्हशींचं महत्त्व पटवून दिलं जात आहे. शेतकऱ्यांकडून याला चांगला प्रतिसाद मिळत असून आपल्या म्हशीला कृत्रिम रेतन करून घेणाऱ्या शेतकऱ्याला अनुदान देखील देण्यात येत आहे. आजपर्यंत चार हजार म्हशींमध्ये हे कृत्रिम रेतन करण्यात आलेलं आहे. पंढरपुरी म्हशीला दुधाचं एटीएम म्हटलं जातं. या केंद्रांच्या माध्यमातून पंढरपुरी म्हशींची पैदास वाढली तर शेतकऱ्यांना चांगला दुग्ध व्यवसाय प्राप्त होऊ शकणार आहे.
नाशिक इथल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे नागालँडच्या आंग्ल भाषा साहित्यिक पद्मश्री प्राध्यापिका तेमसुला आओ यांना काल ज्येष्ठ साहित्यिक अरुण साधू यांच्या हस्ते कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू माणिकराव साळुंखे अध्यक्षस्थानी म्हणून उपस्थित होते. आपल्या मातृभाषेत आपल्या भावना दुसऱ्या कोणत्याही भाषेपेक्षा जास्त वास्तवतेनं मांडू शकतो. माझी मातृभाषा इंग्रजी असल्यानं इंग्रजी भाषेचा मी आधार घेतला, असं प्राध्यापक नेमसुला आओ यांनी सांगितलं. विद्यापीठाच्या कुसुमाग्रज अध्यासनाच्या वतीनं इतर भाषेतील साहित्यिकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. एक लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि शाल श्रीफळ असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. येमेनची राजधानी सबा इथे दोन मशिदीवर झालेल्या आत्मघातकी हल्ल्यात एकशे बेचाळीस जण मरण पावलेत, तर सुमारे साडेतीनशे जण जखमी झालेत. अस्थिर वातावरण आणि जातीय मतभेदांच्या पार्श्वभूमीवर हे हल्ले झाले आहेत. इस्लामी दहशतवादी संघटना इसिसनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मात्र अमेरिकेनं ह्या हल्ल्यामागे इसिस असल्याची शक्यता फेटाळून लावली आहे. क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला उपांत्यपूर्व फेरीचा सामना वेस्ट इंडिज आणि न्यूझीलंड दरम्यान आत्ता सुरू आहे. न्यूझीलंडचा कर्णधार ब्रॅडन मॅकलमनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र न्यूझीलंडच्या डावाची सुरुवात डळमळीत झाली. मॅकलम केवळ बारा धावांवर बाद झाला. त्यानंतर केननं डावाला आकार देण्याचा प्रयत्न केला, मात्र तोही तेहतीस धावांवर बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा न्यूझीलंडच्या एकतीस षटकात दोन गडी बाद एकशे त्रेसष्ट धावा झाल्या होत्या. नवी दिल्ली इथे झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलन सोहळ्यामध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संचालनालयानं सादर केलेल्या पंढरीच्या वारीच्या चित्ररथाला देशपातळीवरचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं होतं. या चित्ररथाचं फिरतं दर्शन मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई इथल्या नागरिकांना आता घेता येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात आज गिरगाव इथल्या शोभायात्रेत होणार आहे. हा चित्ररथ उद्या गेटवे ऑफ इंडिया इथे संध्याकाळी सात ते नऊ या कालावधीत आणि तेवीस तसंच चोवीस मार्चला दादरच्या शिवाजी पार्क इथे संध्याकाळी पाहता येणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्याचं कामकाज येत्या वीस एप्रिलपर्यंत संस्थगित. सहापैकी पाच अध्यादेशावरची विधेयकं मंजूर. स्मार्ट प्रणालीद्वारे खनिजांचे साठे कुठे आहेत ते उपग्रहाद्वारे तपासण्यात येत असल्याची महसूल मंत्र्यांची विधानसभेत माहिती.
राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांनी दिल्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज वेस्ट इंडिज आणि न्यूझीलंड दरम्यान सामना सुरू. न्यूझीलंडची डळमळीत सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.